राहुल, मोदींचा हा दौरा कसा महत्वाचा आहे? सगळ्यात मोठ्या चिनाब या पुलाचं उद्घाटन होणार आहे, कसा फायदा होणार आहे, कसा हा प्रोजेक्ट आहे?
सामरिकदृष्ट्या खूप महत्वाचा आहे, कारण जेव्हा आपण जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी असा कनेक्ट बघतो तेव्हा देशाचं इंटिग्रेशन असतं आणि जगातला सर्वात उंच पूल, समुद्र सपाटीपासून साधारणपणे 350 मीटर उंचीवरचा हा पूल, हा सामरिकदृष्ट्या आत्ताच आपण बघितलं की ऑपरेशन सिंदूर झालं आणि हे जे दोन पूल आहेत, ह्या दोन पुलामध्ये काश्मीर खोऱ्याला जोडणं देशाला, हे आज पंतप्रधानांनी जेव्हा ह्या रेल्वे पुलाचं लोकार्पण करतील उधमपूर, श्रीनगर आणि बारामुला, आणि त्यासोबत जगातला सर्वात उंच पूल, आता ह्याची आकडेवारी बघा, 359 मीटर आहे उंची साधारणपणे. मी म्हणालो जसं 1.5 किलोमीटरचा त्याची लांबी आहे. जी अर्क असते, आता जी आपण स्क्रीनवरती बघतोय ती त्याला आर्क म्हणतात तांत्रिक भाषेमध्ये, ती थोडी थोडकी नाहीये, ती साधारणपणे 467 मीटर आहे ही अशी जी आर्क टाकलेली आहे. आणि हे इंजिनिअरिंग मार्वल आहे. हे इंजिनिअरिंग मार्वल विक्रमी वेळामध्ये आपण पूर्ण केलं. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपलं असं धोरण होतं की पूर्वी श्रीनगर पासून एक स्पेशल डोमवाली ट्रेन चालते जी पर्यटकांसाठीची महत्वाची ती उधमपूर आणि त्या भागामध्ये काश्मीर खोऱ्यात. आता आपल्याला ह्या पुलामुळे काय होणार असेल तर जम्मू ते श्रीनगर हा जो भाग आहे, आता मी जेव्हा तिथे होतो त्या संघर्षाच्या दरम्यान तर मला असं लक्षात आलं की आपली जी रोड कनेक्टिव्हिटी आहे ती फार उत्तम आहे, पण रेल कनेक्टिव्हिटी ही लॉजिस्टिकच्या दृष्टीनं महत्वाची असते. जेव्हा 1948ला पाकिस्तानकडनं कबिल्याच्या माध्यमातून भारतावरती त्यांचे स्वतःचे सैनिक घुसून हल्ला केला गेला तेव्हा किंवा नंतरच्या तीनही वेळच्या संघर्षामध्ये तो जो जम्मू काश्मीर आणि श्रीनगरला जोडणारा मुख्य हायवे तो त्यांच्या टार्गेटवरती होता. म्हणजे कारगिलमध्ये तर त्यांचं ध्येयच होतं. आता आपल्याला ह्या पुलाच्या निमित्ताने एक पॅरलल अशी लॉजिस्टिकसाठीची सगळ्यात मोठी व्यवस्था उभी राहते. दुसरी, काश्मीर खोऱ्यामध्ये 370 हटवल्यानंतर तिथे 35,000 कोटी रुपयाची गुंतवणूक झाली आणि मी गेल्या 15 वर्षामध्ये जो काश्मीर बघतोय तो आणि 2025 मध्ये मी बघितलेलं काश्मीर खोरं पूर्णपणे वेगळं आहे. कारण आता त्यांना असं वाटतं की भारताच्या मुख्य विकासाच्या प्रवाहामध्ये यायला हवं. त्या विकासाच्या मुख्य प्रवाहाचं सगळ्यात मोठं रूपक किंवा ज्याला आपण सिम्बल म्हणू ते हा आहे, हा पूल आहे, हा चिनाबवरचा. आणि 2002 मध्ये त्याची घोषणा झाली होती, आपल्याला 23 वर्ष लागली ह्या पुलाला पूर्ण करायला. परंतु 272 किलोमीटरचा हा जो रेल्वे ट्रॅक आहे उधमपूर ते बारामुल्ला, हा बराचसा भाग हा सीमावर्ती भागातून जातो. आपल्या जम्मूमधल्या नागरिकांसाठी आणि खोऱ्यातल्या नागरिकांसाठी एक वेगळी कनेक्टिव्हिटी देतो. आणि भविष्यामध्ये मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे काश्मीर खोरे ते थेट कन्याकुमारी हा आपला देशाचा जो कनेक्ट आहे तो आपल्याला जोडायचा. 3,500 ते 4,000 किलोमीटरचं हे अंतर एक 40 तासामध्ये पार केलं जातं. तर त्या दृष्टीनं ह्या पुलाचं महत्व आहे. शापूरजी पालनजी सारख्या मोठ्या कंपनीनं ह्या पुलाचं बांधकाम केलेलं आहे. चिनाब रेल्वे ब्रिज हायलाइट्स जर आपण बघितले त्याचे, तर ती जी आर्क आहे तिथून ते प्रत्यक्षात पूल याचं सुद्धा अंतर जे आहे ते 35 मीटर आहे. 324 मीटर पासून त्याचा कर्व सुरू होऊन तो खाली जमिनीपर्यंत येतो आणि एकूण त्याची उंची होते 359 मीटर. भारतीय स्थापत्य तंत्र हे मध्ययुगीन कालखंडामध्ये जगासाठी आदर्श होतच, पण आता हे जे इंजिनिअरिंग मार्वल आपण उभा केले आणि मी तुला सांगतो ऋतुजा की तो जो डोम आहे त्या डोम मधनं जे पर्यटक जातात तेही म्हणतात की काय स्वित्झर्लंड वगैरे घेऊन बसलात, हा खऱ्या अर्थाने स्वर्ग आहे. आणि आता जेव्हा केव्हा आपला प्रतिनिधी ह्या रेल्वे ट्रॅकवरून प्रवास करेल, शब्दशः, कारण काश्मीरमधल्या लोकांचं ते मत आहे जे मी मग आधी ऐकलं होतं ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला, शब्दशः त्यांचं मत असं आहे की अनेक अशा व्हॅलीज आहेत की जे यापूर्वी एक्सप्लोर झालेले नाहीत, तशा व्हॅलीज आता एक्सप्लोर करता येतील. हा पूल हा देशाच्या सामरिक दृष्ट्या, देशाच्या एकात्मतेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे आणि विशेषतः नरेंद्र मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण होत असताना याचं लोकार्पण होत आहे.
अगदी, त्यामुळे पर्यटनाला साहजिकच याचा फायदा होणारच आहे आणि त्यासोबत जेव्हा कनेक्टिव्हिटी येत असते तेव्हा इतरही क्षेत्रांना, इतरही सेक्टरमध्ये त्याचा मोठा फायदा होत असतो.